नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता सातवी गणिताचं पाचवं प्रकरण परिमेय संख्या व त्यावरील क्रिया यामधला सरावसंच 22 आपण बघतोय. तर जाऊयात सरावसंच 22 कडे पटकन. बघा सरावसंच 22 जो आहे त्याच्यामध्ये बघा काय दिलंय. पहिला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये खालील परिमेय संख्यांची बेरीज करा. तर बेरीज करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची मित्रांनो, एक तर छेद समान करून घ्यायचा किंवा तिरकस गुणाकार करायचा. बघा दोन वेगवेगळ्या पद्धती आहेत. आता इथं 5/36 आणि 6/42 हे पहिलं जे गणित आहे 5/36 आणि अधिक 6/42. तर इथं तिरकस गुणाकार आपण करूयात. 42 गुणिले 5, 36 गुणिले 6 आणि भागिले 36 गुणिले 42 करायचं. बघा काय करा, 5 गुणिले 42 करायचं अधिक हे 36 गुणिले 6 करा, 36 गुणिले 6 करा आणि भागिले 36 गुणिले 42. तर असा आपण या ठिकाणी हा तिरकस गुणाकार आपल्याला करायचा आहे बेरीज करताना. काय 5 गुणिले 42, 6 गुणिले 36 आणि 36 गुणिले 42. 5 गुणिले 42 झाले 210, हा गुणाकार करा. 36 किती झाले 216 आणि भागिले 42 गुणिले 36. बघा 42 गुणिले 36, 36 दुने 72 चे 2 हातच्याला आले 7, 36 चौक 144, 144 आणि 7 किती झाले 145, 46, 47, 48, 49, 50, 51, 151 म्हणजे 1512. या ठिकाणी 1512 उत्तर आलं. आता इथं 210 आणि 216 झालं आपल्याकडे 426 भागिले 1512. आता एवढं उत्तर आपण लिहू शकतो किंवा आपण 426 भागिले 1512 यांना आपण दोनाने भाग लावू शकतो. दोनाने चाराने भाग जर जात असेल तर या ठिकाणी या संख्यांना आपल्याला भाग लावायचा आहे. ओके, भाग जात असेल तर पूर्णपणे तुम्ही भाग लावू शकताय. आता समजा या दोघांना मी 26 आहे आणि दोघांना दोनाने भाग लावू. चला 426 आणि 512 यांना समजा मी दोनाने भाग लावला तर बघा, किंवा 6ने भाग लावून बघू 4, कारण 42 आणि 6 6च्या पाड्यात येतात, 6ने भाग लावू 426 ला. 6ने जर भाग लावला तर 6 7 42 आणि वरून आले 6, 6 1 6 म्हणजे 71. जर याला 6ने भाग लावला तर 71 येईल. आणि 1512 ला आपण 6ने भाग लावून बघू, 6ने भाग लावू 1512 ला. ओके, बघा 6 दुने 12, 15तून 12 गेले 3, वरून आला 1, 6 पंचे 30, 31 मधून 30 गेला 1, वरून आले 2 आणि 6 दुने आपल्याकडे आलं 12, म्हणजे एकंदरीत 252, 71 भागिले 252 हे आपलं उत्तर आहे. तर अशा प्रकारे आपण ही बेरीज करू शकतो. ठीक आहे, आता पुढे बघा, पुढचे पण आपल्याकडे काही प्रश्न आहे. आता इथं हा दुसरा प्रश्न बघा, याच्यात दिलंय 1, इथं 2/3 आहे, अधिक 2 आणि इथं 4/5 आहे. आता इथं काय करायचं माहितीये का, 3 आणि 1 यांचा गुणाकार करायचा आणि 5 आणि 2 यांचा गुणाकार करायचा. बघा 3 1 3 आणि अधिक 2 करायचं, 3 1 3 आणि 2 झाले आपल्याकडे 5 भागिले 3, अधिक इथं बघा 5 दुने 10 आणि अधिक 4 करायचं 14 भागिले 5. आता बाकी तिरकस गुणाकार आपल्याला माहिती आहे, 5 5 25 अधिक 14 त्रिक 42 भागिले 5 त्रिक 15. बघा तिरकस गुणाकार 5 5 25, 14 त्रिक 42 भागिले 5 त्रिक 15. 25 आणि 42 किती बघा, 5 आणि 2 7, 2 आणि 4 आपल्याकडे झाले 6 आणि भागिले 15, 67 भागिले 15 हे आपलं उत्तर येईल बघा. ओके, तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न बघू शकतो. त्याच्यानंतर 11 तिसरा प्रश्न बघा, 11/17 इथं लिहू आपण 11/17 आणि अधिक 13/19. आता इथं पण तिरकस गुणाकार 19 गुणिले 11 करा, 11 गुणिले 19 आणि अधिक 13 गुणिले 17 करा, 13 गुणिले 17 करा आणि भागिले 17 गुणिले 19 करा. ठीक आहे, आता बघा 11 गुणिले 19 किती येतो गुणाकार बघा, 11 19 गुणिले 11, 11 9 99 चे 9, आजच्या आले 9, 11 1 11, 11 आणि 9 आपल्याकडे झाले 20 म्हणजे 209, 209 अधिक 13 गुणिले 17, 17ला 13 ने गुणा, 13 7 किती बाबा, 13 7 91 चे 1, आजच्याला आले 9, 13 1 13, 13 आणि 9 झाले 22 म्हणजे 221 झालं. अधिक 17 गुणिले 19, बघा 19 आणि 17 यांचा गुणाकार, 17चा पाडा जर नसेल तर 7 ने गुणायचं, 7 9 63 चे 3, आजच्याला आले 6, 7 1 7, 7 आणि 6 किती झाले 8 9 10 11 12 13 झाले, 133 झाले बरं का. एक शून्य घेतला, परत एकदा बघा गुणाकार करून, 9 7 63 चे 3, आजच्याला आले 6, 7 1 7 आणि 6 झाले 8 9 10 11 12 13 बरोबर. एक शून्य घेतला, 1 9 9 आणि 1 1 1, 3 9 आणि 3 झाले 12 चे 2, आजच्याला आला 1 आणि 323 आपल्याकडे उत्तर आलं, भागिले 323. तर आता या ठिकाणी बघा 209 आणि 221, 209 आणि 221, 9 आणि 1 10 चे 0, हातच्याला आला 1, 2 आणि 1 3 आणि त्याच्यानंतर 2 आणि 2 4, 430, 430 भागिले 323. आता 430 भागिले 323 आपण हे केलं, पण या दोघांना कुठल्या संख्येने भाग जात असेल तर या ठिकाणी तुम्ही लावू शकता, पण शक्यतो इथे दोघांना भाग जाईल अशी कुठलीही संख्या नाहीये. ठीक आहे, म्हणून आपल्याकडे उत्तर एवढंच राहील. अशा प्रकारे हे 3 प्रश्न आपण बघितलेत. आता हे तुम्ही लिहून घ्या, एक थोडासा वेळ देतो मी तुम्हाला, व्हिडिओला पॉज करून किंवा स्क्रीनशॉट घ्या. आता आपण चौथा प्रश्न बघू. ठीक आहे, बघा चौथा प्रश्न, चौथ्या प्रश्नामध्ये काम करू. बघा इथं काय दिलंय, 2 3/11 अधिक इथं 1 3/77, 3/77. आता बघा इथं काय करू, 11 दुने 22, 22 आणि 3 23 24 25, 25/11 अधिक 77 एके 77, 77 आणि 3 80, 80 भागिले 77. इथं आपण काय करू माहितीये का, मी जरा इथं जरा वेगळी ट्रिक वापरतो, नाहीतर तिरकस गुणाकार करायला खूप मोठ्या संख्या जातील. आता इथं 77 आहे ना, खाली पण 11च्या जागेवर 77 आणायचे असतील, कारण छेद समान असेल तर बेरीज पटापट होईल. 11च्या जागी 77 आणण्यासाठी वर आणि खाली 7ने गुणावं लागणार आहे. 25/11 गुणिले 7/7 अधिक 80 भागिले 77, छेद समान करू. 25 7 किती बघा, 7 5 35 चे 5, हातच्या 3, 7 दुने 14, 15 16 17, 175 बरोबर 25 7 आणि भागिले 11 7 77 अधिक 80 भागिले 77. आता छेद समान आहे, मग 77 ला एकदाच आपण लिहू शकतो, 77 ला एकदाच लिहा आणि भागिले 175 अधिक 80 बरोबर 175 अधिक 80 किती होतात बघा, बरोबर 175 अधिक 80 बघा 5 आपल्या जाग्यावर, 5 अधिक 0 5, 8 आणि 7 15 5, हातच्या 1 किती झालं 255, वर 255 आणि भागिले खाली आपले 77, किती आलं उत्तर 255 भागिले 77. तर मित्रांनो या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत, पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी बऱ्याच ठिकाणी आपल्याला अशा प्रकारची बेरीज आली पाहिजे. ही बेरीज खूप महत्वाची आहे, कारण इन फ्युचरमध्ये 8वी 9वी 10वी 11वी 12वी पुढे भविष्यामध्ये अशा प्रकारची गणितं आपल्याला येत असतात. ठीक आहे, पुढचा बघा प्रश्न, ही चार गणितं झाली. आता बघा परिमेय संख्यांची वजाबाकी, वजाबाकी पण अशीच करायची, जास्त काय टेन्शन नाही. बघा पहिला प्रश्न 7/11 वजा 3/7, तिरकस गुणाकार करायचा, 7 7 49 वजा 11 त्रिक 33 आणि भागिले 11 7 77. 49 मधून 33 गेले, 9तून 3 गेले आपल्याकडे राहिले 6, 4तून 3 गेले 1 राहिलं 16. बघा परत 9तून 3 गेले 6, 4तून 3 गेले 1, 16 भागिले 77, ते असं उत्तर आपल्याकडे येईल, एकदम सोपं आहे. दुसरा प्रश्न बघा 13/36 आणि वजा 2 भागिले 40, इथं तिरकस गुणाकार बघा करा, 13 गुणिले 40 बघा 13 चौक 52 आणि त्याच्या पुढे एक शून्य घ्या, 13 गुणिले 40 आपल्याकडे 520 येतील, कारण 13 चौक 52 आणि त्याच्या पुढे एक शून्य, वजा 36 दुने 72 भागिले 36 गुणिले आपल्याकडं 40, बघा 36 चौक आपल्याकडे ते 144 आणि त्याच्या पुढे एक शून्य, 520 मधून 72 वजा करा, 520 वजा 72 10तून 2, 0तून 2 जात नाही, 10तून 2 गेले 8, आजच्याला 1, परत 2तून 7 आणि 1 8 जाणार नाही. आपण 12तून 8 घालवले 4, 1 आला, 5तून 1 गेले 4, 448 आपल्याकडे उरेल. बघा 448, ठीक आहे, भागिले 1440. या दोघांना सुद्धा कदाचित 8ने भाग जाऊ शकतो. आपण 8ने भाग लावूया. 448 ला जातोय का बघा 8ने भाग, भागिले 8, 8 सक 48, सॉरी 8 8 45, ओके, इथं 4 वरून आले 8, 8 सक 48 56, 8ने भाग लावला 56 भागिले 1, 1440 ला आपण 8ने भाग लावू, 1440 ला पण 8ने भाग लावू, कारण 448 ला 8ने भाग लावला 56, याला 8ने भाग लावला 8 1 8, 14तून 8 गेले 6, वरून आले 4, 8 8 या ठिकाणी 8 8 64, 0 0 वरून आले 0, 180, 180. आता 180 आणि 80 ला दोघांना सुद्धा 8ने भाग जातोय का बघा, 8 7 56. आता 180 ला 8ने भाग जातोय का चेक करू. बघा 8 दुने 16 नाही जाणार, 4ने भाग जाईल. बघा 56 ला जर 4ने भाग लावला तर 14 चौक 56 म्हणजे वर 14, आणि 180 ला 4ने भाग लावला की 45 येईल, म्हणजे 14 भागिले 45 हे माझं उत्तर आहे. ठीक आहे. आता इथं तिसरा प्रश्न बघा, इथं 1 2/3 आणि वजा 3 5/6. आता इथे काय करायचं बघा, 3 1 3, 3 आणि 2 5, वरती आले 5, खाली 3 जसेच्या तसे, 3 सक 18, 18 आणि 5 किती 19 20 21 22 23, 23, 18 आणि 5 23 भागिले 6 जसेच्या तसे. आता तिरकस गुणाकार, 6 पंचे 30 वजा 23 त्रिक 69 भागिले 6 त्रिक 18. आता काय येईल बाबा, 30तून 69 जात नाही, पण 69 मधून तुम्ही 30 वजा करा, 69 मधून 30 वजा केले बघा काय आलं आपल्याकडं, 9तून 0 गेले 9, 6तून 3 गेले 3, 39, फक्त वजा 39 येईल भागिले 18. 39 आणि 18 दोघांना 3 भाग जाईल. बघा वजा 3 1 3, 3 त्रिक 9 आणि 18ला 3 भाग लावला 3 सक 18 म्हणजे वजा 13 भागिले 6. अशा प्रकारे मित्रांनो हे 3 प्रश्न आहेत. तर आता हे तुम्ही लिहून घ्या, याच्यानंतर आपण पुढचे जे काही प्रश्न आहेत ते आपण पुढचे प्रश्न बघूया. ठीक आहे. तर पुढचा जो चौथा प्रश्न आपला एक आहे तो आपण चौथा प्रश्न बघू आणि मग पुढे जाऊ. बघा चौथा प्रश्न काय आहे, चौथा प्रश्न पण सोपा आहे तसं बघायला गेलं तर 4 1/2 आणि वजा 3 1/3. बघा 4 दुने 8 आणि 8 आणि 1 किती झाले 9 भागिले 2 वजा 3 त्रिक 9, 9 आणि 1 10, 10 भागिले 3. आता तिरकस गुणाकार करा, 9 त्रिक 27 वजा बेन 10 20 तिरकस गुणाकार आहे आणि बेत्रिक 6, एकदम सोपं. 9 त्रिक 27, बेन 10 20 आणि बेत्रिक 6, 27 मधून 20 गेले 7 आणि भागिले आपले 6, 7/6 असं आपल्या याचं उत्तर आहे. तर अशा प्रकारे वजाबाकी आपल्याला करता येईल. ठीक आहे. आता वजाबाकी नंतर गुणाकार करू. बघा गुणाकार करताना गुणाकार करताना सरळ गुणाकार होतो, या दोघांचा सरळ गुणाकार होईल बघा. पहिलं 3/11 गुणिले 2/5, तिरकस वगैरे जात नाही, जायचं नाही, 3 गुणिले 5 वगैरे करायचं नाही, गुणाकार करताना सरळ 3 दुने 6 भागिले 11 पाची 55, संपलं. गुणाकार खूप सोपा आहे. इथे बघा, इथे 12 चौक 12 त्रिक 36, 12 चौक 48, याच्यामध्ये एक लक्षात घ्या, ठीक आहे, 12 चौक 48 आणि 15 पंचे 75 आलं. तिरक डायरेक्ट समोरासमोरील गुणाकार, 12 चौक 48, 15 पंचे 75, दोघांना सुद्धा 3ने भाग जाईल. तर 148 ला 3ने जर तुम्ही भाग लावला बघा, 48 ला तुम्ही 3ने भाग लावा, 3 1 3, 3 6 18 16, 16 त्रिक 48 म्हणून इथं 16, 75 ला 3ने भाग लावला 25, कारण 25 त्रिक 75 म्हणजे इथं 16/25 येईल. इथे पण गुणाकार बघा, 8 त्रिक 24 वजा आहे म्हणून वजा 24 आणि 9 चौक 36, इथं लिहिलं 36, 36 आणि 24 कितीच्या पाड्यात येतात, 4च्या. बघा 4 6 24, 4 किंवा 12च्या पाड्यात बघा वजा 12 दुने 24, 12 त्रिक 36 झालं, 12 दुने 24, 12 त्रिक 36 वजा 2/3 आलं उत्तर. आता इथे बघा चौथं, 0 गुणिले 3 0, 6 चौक 24, 0 भागिले 24 किती उत्तर आलं 0. गुणाकार करताना डायरेक्ट, फक्त बेरीज वजाबाकी करताना जास्त त्रास असतो, सरळ सरळ आपल्याला बेरीज वजाबाकी करावी लागते, पण गुणाकार जो आहे तो आपण डायरेक्ट करू शकतो. चला याचा स्क्रीनशॉट घ्या पटापट, आपण लगेच पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात. ओके, हा, तर या ठिकाणी पुढचा प्रश्न आपण बघू. प्रत्येक प्रश्न बघा आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे या ठिकाणी. आता पुढचा प्रश्न आहे आपल्याला व्यस्त संख्या लिहायच्या. पुढचा बघा, पुढचा काय, गुणाकार व्यस्त संख्या लिहा. गुणाकार व्यस्त संख्या खूप सोपं, याची गुणाकार व्यस्त संख्या काय, 2/5 5/2, उलट करायचं. वजा 3/8 काय बाबा, 8 छेद वजा 3, वजा 17/39 काय, 39 छेद वजा 17, आणि 7च्या उलटे 7च्या खाली काय नाही म्हणजे 1 असतं, मग काय झालं 1/7 झालं, 7च्या उलटे 1/7. आता हा पाचवा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये काय बघा, वजा 7 1/3 आहे, तिरकस गुणाकार 7 त्रिक 21, 7 त्रिक 21, 21 आणि 21 झाले बाबा 22, वजा 22/3, वजा 22/3च्या उलटे काय 3 छेद वजा 22 आपल्याला असं या ठिकाणी करता येऊ शकतं. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो प्रश्न आहे तो आपल्याला सोडवता येऊ शकतो. ठीक आहे, 3 छेद वजा 22. आता पुढे जाऊ आपण, पुढचा आणि शेवटचा आपला एक प्रश्न बाकी आहे, भागाकार करा. भागाकार करायला सोपं असतं बघा. आता इथं मला भागाकार करायचा पहिल्या गणिताचा बघा, याच्यात काय करायचं, 40/12 आपल्या जागेवर जसेच्या तसे आणि या भागिलेचं गुणिले करायचं. भागाकार करताना भागाकाराचं गुणाकार करायचं आणि दुसरी जी काही आपले दुसरं पद आहे 10/4चं काय करायचं, 4/10 करायचं. झालं. बघा आता एक काम करा, इथं तुम्ही एक लक्षात घ्या, इथं तुम्ही डायरेक्टली तुम्हाला काही काही ठिकाणी भाग जाऊ शकतो तर लावायचा. बघा 10 एके 10, 10 चौक 40 असं करा. बघा मग काय होईल, 4 गुणिले 4 भागिले 12 किंवा 4 गुणिले 4 16 भागिले 12, 12 आणि 16 4च्या पाड्यात येतात, 4 चौक 16, 4 त्रिक 12, 4/3 आलं उत्तर. ठीक आहे. आता इथं बघा, इथे काय वजा 10/11 आपल्या जागेवर गुणिले भागाकाराचं गुणाकार करायचं, वजा 11/10चं 10 गेले वर आणि वजा 11 आले खाली. आता काय होईल, 10 10 100 वजा 100, 11 गुणिले 11 121 वजा 120. आता हे वजा वजा चिन्ह गेलं तर 100/121 हे आपलं उत्तर आलं. असं आहे. इथे बघा वजा 7/8, वजा 7/8 बरोबर, भागिलेचं काय करायचं या ठिकाणी, भागिलेचं आपण काय करू, गुणिले करू, गुणिले करायचं वजा 3/6 6 छेद वजा 3 करू, 7. बघा आता इथं बघा 7 7 42 वजा 42 आणि 8 त्रिक 24 वजा 24, 42 आणि 24 ला 6 ने भाग लावा, हे वजा वजा चिन्ह गेलं, 6 7 42, त्याच्यानंतर 6 चौक 24. अशा प्रकारे आपल्याकडं 7/4 हे उत्तर येऊ शकतं. ठीक आहे, 7/4 हे उत्तर आपल्याकडं येईल. पुढचा बघा चौथा प्रश्न, याच्यात काय 2/3, 2/3 भागिले वजा 1/4 असतं याचा अर्थ, बरं का, वजा 4 म्हणजे वजा 1/4 गुणिले काय करू, 1 छेद वजा 4 करू, बरोबर. 2 एके 2 भागिले 3 चौक 12 वजा आहे म्हणून वजा 12, 2 आणि 12 दोनाच्या पाड्यात येतात, बे एके बे, बे सक 12, एका ठिकाणी वजा म्हणून 1 छेद वजा 6 असं आपल्याकडे येऊ शकतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण हा भागाकार करा हा प्रश्न सुद्धा बघितलेला आहे. ठीक आहे, आता याच्या पुढे भागाकाराचे आणखी सुद्धा काही एक्झाम्पल्स आहेत, बघूयात आपल्याकडे अजून काही उदाहरण आहेत तर ती पण बघू. बघा इथे, बघा इथे भागाकार करताना आपण काय करणार, पहिले इथे बघा बे पंचे 10 आणि 1 11, 11/5 भागिले 6 पंचे 30 आणि 3 33, 33/6. मग काय होईल, 11/5 भागिलेचं गुणिले 6 गेले वर 33 आले खाली. आता 11 गुणिले 6 66 भागिले 5 गुणिले 33 आपल्याकडे असंच असेल या 5 गुणिले 33. आता इथे बघा भाग जाऊ शकतो तुमचा, 33 एके 33, 33 दुने 66, 33 एके 33, 33 दुने 66. इथं असं आपण करू 33 एके 33 आणि 33 दुने 66. मग वर काय राहिले 2 आणि खाली काय राहिले 5, 2/5 उत्तर आलं. ठीक आहे, आता इथे काय होईल बाबा बघा, वजा 5/13 भागिलेचं गुणिले 26 गेले वर आणि 7 आले खाली. आता इथे भाग जाईल बघा, 13 एके 13, 13 दुने 26. मग वर काय राहिलं बाबा माझ्याकडं? वर राहिले वजा 5 गुणिले 2 आणि भागिले खाली राहिले 7. 5 दुने 10, वजा आहे म्हणून वजा 10 भागिले 7, संपला विषय. आता या प्रश्नात बघा याच्यात काय, बरोबर 9 छेद 11 भागिलेचं गुणिले वजा 8 आहे, म्हणजे 1 छेद वजा 8 असतं, वजा 8 छेद 1 असतं, त्याच्या उलट 1 छेद वजा 8. 9 एके 9, 11 8 88, वजा आहे म्हणून वजा 88 झाला. आता इथं 5 भागिले भागिलेचं गुणिले करा, 2 छेद 5चं 5 छेद 2 करा. बघा 5 5 25 आणि भागिले 2 आपल्या जागेवर. तर भागाकार करा, गुणाकार करा, एकदम सोपं आहे. भागाकार करताना फक्त आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आणि व्यस्त संख्या आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. ओके, चला तर या ठिकाणी मित्रांनो अशा प्रकारे आपण हा जो सराव संच आहे तो आपला झालेला आहे. सराव संच 22 झालाय. याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 23 वरती चर्चा करू. पण सराव संच 23 तुमच्यापर्यंत पोहोचावा असं तुम्हाला वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.